तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका गणेश आणि आज आम्ही आलेलो आहे तोरणा गडावरती. रात्रीचे दहा वाजलेले आहेत. गाडीसमोर नारळ फोडला आणि आता आम्ही तोरणा गडाच्या दिशेने निघालो आहोत. सह्याद्रीत शिरताना एक वेळीची फिलिंग येते, कारण हा प्रवास फक्त ट्रॅक नाही, हा इतिहासाचा रस्ता आहे. सकाळ झाली आहे, गाडी थांबवली आणि आता पायी चालायला सुरुवात केली आहे. दोन्ही बाजूंनी घनदाट झाडी आहे, मधून अरुंद वाट जाते. पानांवरून सूर्यकिरण चमकतायत आणि खाली धुकं पसरलेलं आहे. खरंच निसर्ग आज फुल फॉर्ममध्ये आहे. याच वाटेवर स्वराज्य परिवाराचे नेते गडाचा इतिहास सांगतायत आणि सगळे शांतपणे ऐकतायत.
त्यानंतर गडावरती जाण्याची जी सध्याची जी चढाईची श्रेणी आहे ती मध्यम स्वरूपाची आहे. बाकी जे रेग्युलर ट्रेकर्स आहेत त्यांच्यासाठी नॉर्मल असेल, जी नवीन आहेत त्यांच्यासाठी मध्यम आहे, जास्त काही अवघड वाट नाही. प्रत्येक टप्प्यावरती मी तुम्हाला जी ती माहिती देत राहीन. आता आपण आपल्या पुढच्या वाटचालीला सुरू करूया. कुणाला काही प्रश्न असतील, काय असतील तर ते वाटेला तुम्ही विचारा किंवा थांबून जरी विचारलं तरी.
इथे कोणी मोठ्याने बोलत नाही, कारण इथे इतिहास जिवंत वाटतो. हा ट्रॅक नाहीये, हा स्वराज्याचा मार्ग आहे. जसजसं आम्ही पुढे जातोय तस तसं खडकाळ वाट चालू झालेली आहे. वारा जोरात लागत आहे. हातात कॅमेरा आहे, आजूबाजूला झुडपं आहेत आणि आम्ही जपून चालतोय.
दुर्ग प्रचंड गडाच्या अभ्यास मोहिमेला सुरुवात केली. पहिल्या टप्प्यावरती आपण पोहोचल्याच्या नंतर गडाची काही बेसिक माहिती घेतली, ज्यामध्ये गडाचं नाव, गडाचं ठिकाण, गडाच्या आजूबाजूची भौगोलिक परिस्थिती या सगळ्या गोष्टींची आपण माहिती घेतली. त्यानंतर गडावरती काय काय वास्तू आपल्याला पाहिजे आहेत, मला वाटतं सगळ्यांच्या लक्षात असेल मी काय काय सांगितलं ते. त्याच्यानंतर एक पुढची माहिती अशी की ज्या वेळेला एखाद्या गडाची बांधणी केली जाते त्यावेळेला त्या गडाचे चार टप्पे महत्व महत्वाचे मानले जातात.
हा, आता खरी चढण सुरू झालेली आहे. खाली खोल दऱ्या दिसतायत, मागे सह्याद्रीचा मस्त व्ह्यू आहे. जवळजवळ नव्वद अंशाचा चढ आहे. दोन्ही बाजूला रॅलिंग पकडून वर जातोय. मागे पाहायची हिंमत होत नाहीये, कारण लक्ष जर चुकलं तर धोका आहे. आणि आता आम्ही तोरणागडाच्या प्रवेशद्वाराशी पोहोचलो आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा तऱ्हेने आम्ही तोरणागडावरती पोहोचलेलो आहे. हे माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, मोठमोठे बुरुज. हाच तो दरवाजा आहे जिथून शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं स्वप्न पूर्ण झालं. थोडा ब्रेक घेतोय, पण प्रवास अजून बाकी आहे. योगेश दादा दरवाजे, बुरुज आणि गडांची माहिती सांगतायत.
हे जे दरवाजे आहेत जो ओंडका लागेल तो किमान भला मोठा तरी असावा की जेणेकरून तो दरवाजा तुटेल. आता तो ओंडका उच उचलण्यासाठी किमान वीस पंचवीस लोक तरी लागतील. आता इथं जर बघितलं तर वीस पंचवीस लोक तो ओंडका हातात घेऊन पाठीमागे येऊन पिकअप घेऊन जर त्याला पुढे धडका मारत असतील तर तेवढी पुरेशी जागा सुद्धा इथं उपलब्ध नाही.
प्रत्येक दगडाची वेगळी गोष्ट आहे. गडाच्या आत आलोय, दोन्ही बाजूनी तटबंद्या आहेत. वाटेवर जुनी घरे. हे जे तुम्ही समोर बघत आहात त्या आहेत जुन्या वास्तू, ज्या गडावरती अजून देखील तशान तशा आहेत. या वास्तूपासून थोडंसं पुढं गेल्यानंतर आपल्याला छोटंसं एक मंदिर दिसेल. अशा प्रकारच्या दगडाच्या भिंती त्या काळामध्ये या गडावरती बनवलेल्या आहेत. ही आहे एका ब्राह्मणाची समाधी, जिथे नाव वगैरे काही लिहिलं नव्हतं, त्यामुळे आम्हाला देखील कळालं नाही. पण प्रत्येक समाधीचं आम्ही दर्शन घेत पुढे चाललो होतो. स्वराज्य परिवाराला जॉईन होणाऱ्या प्रत्येकाला असे बॅच दिले जातात, जे खूप आकर्षक वाटतात.
आपण आपला खालचे जे दोन तीन टप्पे आहेत ते पूर्ण करून आपण दरवाजापर्यंत आलो. खालती पहिला जो दरवाजा आपल्याला लागला तो या गडाचा मिनी दरवाजा आहे.
दादाने माहिती सांगितल्यानंतर आम्ही थोडंसं आणखीन भटकंती करायला चालू केली. हे बघू शकता कशा प्रकारची फुलं या ठिकाणी आहेत, जी बघायला खूप भारीच वाटतं. ही आहे स्वराज्य टीम आणि तुम्ही बघताय प्रत्येकाच्या मनात दृश्य साठवण्याची जिद्द आहे आणि हीच जिद्द घेऊन आम्ही गड चढायला चालू केलेला आहे. आता आम्ही श्री तोरणाजाई देवी मंदिराकडे चाललोय. हे आहे तोरणाजाईचं मंदिर, जे तुम्ही बघू शकता जुन्या काळामध्ये बांधलेलं आहे. शिवकालीन मंदिर आहे आणि खूपच सुंदर असं छोटंसं मंदिर आहे, ज्याच्यापाशी आम्ही थोडासा विसावा घेतला आणि चप्पल वगैरे रिमूव्ह केलं आणि आणि मंदिराच्या आतमध्ये प्रस्थान केलं. हे जे समोर पाहताय ती आहे तोरणाजाई. आता आम्ही सर्वजण मंदिरामध्ये आरतीसाठी जमा होत आहोत. आरतीच्या अगोदर देवीची ओटी भरणं ही एक परंपराच आहे. मला ही आरती करायला मिळाली हे माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट होती. ते मला खूप बरं वाटलं.
आरती करताना वाटत होतं की आपल्यासोबत खरंच मावळे आहेत. थोडं पुढे एक शूर क्षत्रिय वीराची समाधी आहे. इथून राजगड खूप स्पष्ट दिसतो. हा व्ह्यू म्हणजे स्वराज्याची ताकद आहे. हा जो समोर दादा दाखवत आहे तो आहे राजगड. इथे आल्यानंतर तुम्हाला राजगड बघायला मिळेल. आता आम्ही चिलखत बुरुजाकडे जातोय. या कोकण दरवाजातून जर तुम्ही समोर पाहिलं तर तुम्हाला सह्याद्रीची रांग दिसेल आणि कोकणकडे जाण्याचा मार्ग दिसेल. या ठिकाणाहून कोकणकडे जाण्याचा मार्ग असल्यामुळे याला कोकण दरवाजा या नावाने ओळखलं जातं. मित्रांनो, हे फक्त दगडाने बांधलेल्या भिंती नाहीत. विचार करा, एक ना एक दिवस या भिंतींना आपल्या मावळ्यांनी शिवलं असेल आणि आपण इथे येऊन अ, त्या दगडांना स्पर्श करतो तेव्हा आपल्याला जाणवतं की ह्या ठिकाणी किती रक्त सांडलेलं आहे, किती मेहनत लागलेली आहे आणि किती आपल्यासाठी युद्ध लढलेले आहेत. खरंच हे गड किल्ले म्हणजे आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि यांचं संवर्धन करणं ही आपली एक जबाबदारी आहे. तर मग स्वराज्य परिवारासारखं आपण देखील या गडांचं संरक्षण करूया. गड पाहायचा नसतो तर तो अनुभवायचा असतो. तेच मी या स्वराज्य परिवारामार्फत करत आहे. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, हा व्ह्यू एकदम झकास वाटत आहे. हा, या भावानं सगळ्यात मोठं काम केलं ते म्हणजे या कुत्र्याचं आणि माकडाचं भांडण सोडवायला. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू माझा. आम्ही सगळ्यांनी कोकण दरवाजाच्या वरती बसून अ, नाश्ता करायला सुरुवात केली. आता तुम्ही बघताय आम्ही निघालो आहे अ, चिलखत बुरुज बघण्यासाठी. मधून एक छोटीशी वाट आणि दोन्ही बाजूनी सह्याद्रीची पर्वतरांग आणि आणि या खोल दऱ्या. खाली पाहिलं की एकदम पाय थरथरतात. ही आहे माझी मैत्रीण वैष्णवी, जिच्यामुळं मला या गडावरती येता आलं.
इथे हात जाताना जागा कमी आहे, म्हणून तुम्ही येऊ शकता. या. सोसाट्याचा वारा सुटलेला होता मगाशी, तुम्ही बघितला असेल.
होय का?
हा? आणि आणि तुम्ही या.
हे भारी आहे.
ओके ओके, दिसतंय ना? ओके ना? येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बॅड ये आपण येऊ येऊ दे पुढं, पुढं दे दे.
यार व्हिडिओ काढलास का नाही?
तुझ्याकडे होता.
विचारलं कसलं हे?
दुसऱ्यांचा काढ.
बघितलं मित्रांनो, म्हणून कधी मुलींच्याकडे कॅमेरा द्यायचा नाही, आपला आपला व्हिडिओ काढा. बघताय अशा छोट्या होलमधून आम्ही बाहेर आलो चिलखत बुरुजामध्ये, जिथून तुम्हाला शत्रूला कशा प्रकारे मारलं जातं हे तुम्हाला दाखवतो. हा भाव तर एकदम जोशमध्येच होता, एकदम गडाच्या भिंतीवरती चढून व्ह्यू दाखवत होता मला. या होलातून शत्रूवर नजर ठेवली जाते. आमचा प्रवास अजून थांबलेला नाही. आम्ही आणखीन एक्सप्लोअर करण्यासाठी आणखीन गडाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहोत, जिकडून राजगडाला वाट गेलेली आहे. तुम्ही बघताय खाली कशा प्रकारे उतरलं जात आहे. अ, खूप भयानक वाट आहे, जिथे तुम्हाला छोटीशी रॅलिंग आहे, तिला पकडून तुम्हाला खाली उतरायचं आहे. मी देखील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
भावांनो, इकडे यायचं म्हणलं ना तर थोडंफार फिटनेस तुमची चांगली पाहिजे, नाहीतर खाली वाट बघताय.
सुधार की दादा, सुधार. आणि आणि चांगला शूज.
हा, नाहीतर ते तीनशे वाला घेऊन आला ना, झालं तुमचं काम. चल.
विषय आहे पण सध्या आहे ना, आपण अशा अवघड पॅसेजला आहे, ते तुम्हाला धरून गेलंच पाहिजे. बघू शकता मागे लाईन खूप आहे आणि पुढे पण अवघड पॅसेज आहे तसा. तर आपण एक्सप्लोर करू. कॅमेरामॅन कॅमेरामॅन जाऊ द्या, जाऊ द्या.
चला चला.
तर बघू शकता एवढा काय अवघड नाही, आरामात.
अवघड नाहीये पण
पण जे आपले समोरचे जे ट्रेकर्स आहेत ते नवीन आहेत सध्या, आणि हा गौरव आहे तसा तो आपल्याबरोबर खूप वेळ लागलाय.
येस.
समोरची परिस्थिती समोरची कठीण कठीण नाही, पण येते की काय लावलं तू तिकडे जाऊ नको, नाहीतर पाय घसरलेला पर्याय होईल. तिकडे थांबणार पण नाही, तशी अवघड तर वाटत नाही. हळू हळू हळू
मित्रांनो, तुम्हाला इथे आल्यानंतर ना एक वेगळाच एक्सपिरियन्स घेता येईल.
तुम्ही किती अवघड आहे, पण म्हणजे मी पोचलेलो आहे.
बघा, काही अनुभवाचे बोल बोलताना आपला मित्र
तर अशा वेळी काय करायचं असतं की जे महत्वाचे म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची की अनुभवी ट्रेकर्स असणं गरजेचं आहे. जसं की मी आणि गणेश हे यांना इथे दिसत आहेत तुम्हाला, मागचे आहेत ना जे लोक येत आहेत, जे नवीन ट्रेकर्स आहेत, ज्यांचा पहिल्यांदा या किल्ल्यावर येत आहेत किंवा दुर्ग भ्रमंती त्यांची पहिल्यांदा आहे, त्यांना नीट आणि सुरक्षित आणण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे.
सुखरूप घरी पोहोचवण्याचं काम आम्हाला दिलेलं आहे.
हा पण काही वेळेला आहे ना, कसं असतं की
झाडगुलामध्ये झाडगुल्यामध्ये कॅमेरा अडकत आहे, तरी पण आम्ही बोलणार, आपला भाऊ बोलणार.
हा काय म्हणू, चांगलं बोलत होतो, चांगलं बोलत होतो पण मी
नमस्कार भावानो, आज आम्ही नवीन वाट शोधलेली आहे तोरणा किल्ल्यावर. तरी
नवीन नवीन अशी काय नाही,
तू गप नाही सांगतोय ना.
पण चांगलं बोलत होतो.
थोडं मस्ती करणारे पार्टनर असले की वाट कशी जाते हे समजत नाही आणि तेच आम्ही अनुभवत सर्वजण निघालो आहे.
अशा प्रकारच्या सुंदर वातावरणाचा तुम्ही देखील अनुभव घेऊ शकता. गड हा पाहण्यासारखी गोष्ट नाही, तर ती अनुभवायची असते आणि तेच करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे.
आणि मी तुमचा लाडका किशोर, मी तुमचा लाडका किशोर बघू शकता, गोरा पान.
<laughs> गोरापान बरोबर आहे.
हा कडा सर करून आल्यानंतरनं तुम्ही जे समोर बघताय तो आहे राजगड आणि हा डोंगर राजगडाकडे निघाला आहे. इथून ट्रॅकर्स राजगडावरती जातात. हे आहे एक पाण्याचं तळं. संपूर्ण गडाला तुम्हाला अशा प्रकारची तटबंदी दिसेल, जी खूप मजबूत आणि त्या काळामध्ये तोफांचे वार झेलण्यासाठी एकदम सज्ज होती. तर अशा प्रकारे मी माझा व्लॉग संपवत आहे आणि जर थोडासाही तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवराय.